सियावर रामचंद्र की जय असं म्हणत समस्त चंद्रपूरकर आता एका नव्या विश्वविक्रमाची वाट पाहत आहेत. श्यामाप्रसाद मुखर्जी सार्वजनिक वाचनालय समितीच्या माध्यमातून चंद्रपूरमध्ये येत्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये होत असलेल्या श्रीरामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आज चंद्रपूरमध्ये एका भव्य अशा विश्वविक्रमाचा अटेम्प्ट केलं जात आहे. सियावर रामचंद्र की जय हा 11 अक्षरी मंत्र सर्व पंत्यांनी उजळून निघणार आहे आणि जगातलं सगळ्यात मोठं वाक्य पंत्यांनी उजळून निघणारं असा हा विक्रम विश्वविक्रमासाठी नोंदवण्यासाठी संपूर्ण चंद्रपूरकर प्रयत्न करतात. महाराष्ट्राचे वन व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या कल्पनेतून साकारलेला हा सोहळा आता एका पूर्णत्वाच्या दिशेने वाटचाल करायला लागणार आहे. आपण पाहतोय पाठीमागे की एक मोठ्या प्रमाणामध्ये दिव्यांची आरास केलेली आहे. या दिव्यांच्या आरासीमध्ये आपण पाहतोय जय सियावर रामचंद्र की जय हा 11 अक्षरी मंत्र लिहिलेला आहे आणि त्याच्यासाठी येत्या विश्वविक्रमाची नोंद व्हावी या दिशेने संपूर्ण पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहे. Adhunik Kesariसाठी श्याम चंद्रपूर.
माझा जेव्हा विवाह झाला तेव्हा सुलग्नाच्या मागचं जे बोर्ड होता फुलांचा, मंदिर यही बनाएंगे हा बोर्ड होता. आणि माझ्यासाठी आयुष्याचा आनंदाचा क्षण आहे. 496 वर्षाच्या प्रभू रामाच्या या जन्मस्थानावर भव्य मंदिर व्हावं, प्राणप्रतिष्ठा व्हावी हा संकल्प आणि स्वप्न घेऊन हजारो लाखो रामभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती रामाच्या चरणी समर्पित केली. विश्वगौरव देशनायक युगपुरुष नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज हजारो साधू संत, लाखो कारसेवक आपल्या देशाची आस्था, आपल्या देशाची अस्मिता प्रभू राम.
बड़ा ही सुंदर ये दीप का जो हम लोग स्क्रीन पर देख पा रहे हैं, जो नजदीक से नहीं देख पा रहे हैं,
आज आपण भव्य मंदिर करतोय, भव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा होते.
रामचंद्र जी का ये सुंदर मनोरम्य दृश्य हम अपनी आंखों से देख पा रहे हैं।
पण एक गोष्ट खरी आहे की चंद्रपूरकर आणि महाराष्ट्राची जनता सौभाग्यशाली आहे की या मंदिराचा प्रत्येक गर्भगृहापासून जे द्वार असेल, महाद्वार असेल, त्यासाठी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीरभूमीतून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये वनविभागाने चंद्रपूरहून काष्ट पाठवलं.
बड़ा ही सौभाग्य प्राप्त हुआ है यह संकल्पना अलौकिक और दिव्य है। नाम को रोशन किया जा रहा है, किंतु वह सिया राम का नाम रोशन किया जा रहा है।
आणि मला आठवतं तेव्हा काष्ट पाठवताना जे आम्हाला चंपतराय जे या मंदिराचे सचिव आहे त्यांनी एवढं सुंदर पत्र लिहिलं की हे जगातलं उत्तम लाकूड आहे, काष्ट आहे, जे 1000 वर्ष टिकेल.
जब सीता शब्द का उच्चारण होता है तो सुख की प्राप्ति होती है, और राम शब्द का उच्चारण करते ही सारे अंधकार का नाश हो जाता है। और ऐसे पवित्र दो नाम जिसकी जय जयकार करते हुए विश्व विक्रम की स्थापना का यह सुंदर संकल्प यहाँ पर इस दीप महोत्सव महायज्ञ के द्वारा संपन्न किया जा रहा है।
आता याच मंदिराची जी आस्था आहे, आमचं जे नातं आहे, त्या नात्याला एक रामसेवा समर्पित करण्यासाठी आज ही रामज्योतीचा यज्ञ आम्ही केला, जो गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये हा पहिला रेकॉर्ड होणार आहे. आणि आता आम्ही अटेम्प्ट केला, हा प्रयत्न केला.
अयोध्या राम मंदिर में 500 वर्ष के बाद आज प्रभु श्री रामलला की प्राण प्रतिष्ठा होने जा रही है।
आता प्रभू राम या प्रयत्नाला उद्याची वाट आहे की प्रभू रामाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. राम सेविकांनी हा उत्सव केला.
और इस बीच हम चंद्रपुर के सभी राम भक्तों की
पहिली ज्योत आमच्या वाल्मिकी समाजाच्या बहिणींनी प्रज्वलित केली, दुसरी रामज्योत केवट समाजाच्या बहिणींनी प्रज्वलित केली, तिसरी रामज्योत एका आमच्या मुस्लिम या देशात रामाची आस्था मनात घेऊन काम करणाऱ्या चांदभाईंनी प्रज्वलित केली.
भक्तिमय भावांजलि को प्रभु श्री रामचंद्र के चरणारविंद में पहुंचाने के लिए चंद्रपुर के पालक मंत्री
अनुसूचित जातीची बहीण असेल, अनुसूचित जमातीची बहीण असेल, आमची शीख बहीण असेल, जैन बहीण असेल, यांनी या ज्योती प्रज्वलित केल्या.
माननीय श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार, इन्होंने यह दीप महोत्सव का महासंकल्प किया। गिनीज बुक ऑफ वर्ल्ड record में इसे दर्ज कराने के लिए और इसी के साथ हजारों की संख्या में यहाँ पर दीपकों की रचना हुई।
आणि आज माझी धर्मपत्नी आणि मी स्वतः या कार्यक्रमात प्रभू रामाची भक्ती आणि रामज्योत ही सेवा समर्पित करण्यासाठी इथं आलो आहे. प्रभू रामाने महाराष्ट्राला भरभरून आशीर्वाद द्यावा.
विदेश से
मी तर प्रभू रामाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो, जेव्हा ही गर्भगृहातून प्रभू रामा मा सीते, बंधू लक्ष्मणा, सेवक हनुमाना, जेव्हा कोणी भक्त येईल तेव्हा या महाद्वारातून जेव्हा येईल तेव्हा महाराष्ट्रावर मात्र तू आशीर्वाद दे, आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला सुखी कर, संपन्न करण्याचा आशीर्वाद दे आणि आम्हाला रामराज्य निर्माण करण्याचा जो विश्वगौरव नरेंद्र मोदींचा संकल्प आहे त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या या वीरभूमीतून सेवा करण्याचा आशीर्वाद दे, हीच ऊर्जा दे, ही शक्ती.
प्रतिनिधि आए, बड़ी भारी टीम इसका अवलोकन कर रही है। और इसी के साथ सैकड़ों भक्तों के अथक प्रयासों के साथ इस दिव्य महोत्सव की संपन्नता को हम लोग देख रहे हैं। चारों ओर लगी हुई सुंदर सी स्क्रीन जिस पर केवल एक ही नाम जगमगा रहा है, सियावर रामचंद्र की जय। जैसे जैसे ये संपूर्ण नाम रोशन होगा, उसी के साथ हम सब के जीवन में भी वो प्रकाश फैले।